नॉर्मल झालं पाहिजे बस, बाकी काय ना आपल्याला. अरे वा वा, क्या बात है, क्या बात है.
गर्ल गर्ल लड़की हुई है. सब लेके आए, बेबी डॉक्टर देख रहे हैं, वो लेके आएंगे.
नॉर्मल नॉर्मल
नॉर्मल, अरे वा वा,
चल, सब अच्छा है. हाँ,
thank you thank you. अच्छा, काय फिलिंग आहे समीक्षा? पहिल्यांदा निवा तिच्या बहिणीला बघणार आहे. अरे वा, शॉकिंग व्हिडिओ, म्हणजे शॉकिंग असं नाही बोलू शकत, काही लोकांना शॉकिंग असेल, बट ॲक्च्युली अनबिलेवेबल काय परिस्थिती असते एका बापाची ते आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. कारण आज आहे माझ्या वाईफची डिलेवरी, सेकंड टाईम डिलेवरी. पहिली आमची एक निवा आणि आज डिलेवरी डेट आलेली आहे आणि आम्ही असं चेकिंगला आलेलो आणि आता इथे कळतंय की आतमध्ये आपल्याला जायचं आहे आणि बाहेर वेट करतोय. तर बाहेर वेटिंग का असते ना ते आज मला पहिल्यांदा कळते, कारण जस्ट चेकिंगला आलो, अजून कोण आले ना आमचे नातेवाईक. वेटिंग पिरियड आत्ता झाली आहे. अंकिताची मम्मी काय बोलता बोला.
बाय.
नॉर्मल झालं पाहिजे बस, बाकी काय ना आपल्याला. हो ते तर आहेच. तो काहीच कळत नाही आहे आता. ॲटलिस्ट अर्धा तास किंवा एक तासामध्ये होईल. आणि खरंच गेल्या टायमाला खूप मिस केलं मी, कारण कोरोनाच्या पिरियडमध्ये कोणच नव्हतं. आणि खरंच वाईफ खूप स्ट्रॉंग आहे. बघूया आता ती सासूमा पण आलेत. <laughs> काय वाटतंय?
स्वामींच्या कृपा तोही होऊन दे आम्हाला, चालेल व्यवस्थित होऊन दे बस.
हा असं बस बस, होणार होणार होणार. हो गया, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
गर्ल लड़की हुई है. बेबी डॉक्टर देख रहे हैं, वो लेके आएंगे.
नॉर्मल नॉर्मल
नॉर्मल, अरे वाह वाह,
लेके अराउंड दो थे. हाँ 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 हाँ
दो थे ना, फिर भी normal.
चल, सब अच्छा है. हाँ, baby का बताएंगे.
Thank you thank you Riddhima Shetty doctor.
हाँ, एक सेकंड.
Thank you thank you so much.
बैठो ना, बैठो ना, आराम करो. एक सेकंड. हाँ.
Thank you thank you thank you. आलं पण डिलेवरी. मुलगी झाली परत एकदा, दोन मुलींचा बाप.
अभिनंदन अभिनंदन.
Thank you thank you. या दोन बहिणी आणि अजून दोन बहिणी. Thank thank you thank you thank you thank you. The best doctor Riddhima Shetty.
इथे चालेल, हे तुम्ही पटकन घरी जा, आम्हाला गाडी माहिती आहे. तो बघायला नाही भेटणार आता कोण, आम्हाला पण नाही.
कसं वाटतंय? मस्त ना? मेन नॉर्मल नॉर्मल डिलिव्हरी झाली हे महत्वाचं आहे. पहिल्यांदा आता चाललोय माझ्या मुलीला बघायला आणि खूप एक्साइटमेंट आहे. निवाची रिॲक्शन आम्हाला काय म्हणजे कॅप्चर करायचीच आहे. तर जाऊया आपण. पहिल्यांदा लाईफमध्ये पहिल्यांदा मुलीला बघणं एक वेगळीच वेगळाच, म्हणजे कधी लाईफ टाईममध्ये विसरू शकत नाही.
चलो.
आणि येऊ.
ये रे भेट तिला.
कॉंग्रॅट्स.
Shree Swami Samarth. Strong.
Strong मेरी मेरी बच्ची, मेरी बच्ची स्ट्रॉंग है, मेरी बच्ची स्ट्रॉंग है.
मुलगी झाली परत एकदा. निवांत रिएक्शन बघ कशा पहिल्यांदा भेट.
केस आहेत काय?
हा.
नाही, इकडचे दुर्गा हॉस्पिटलमधले जे स्टाफ आहेत ना ते खरंच खूप पोलाईट आहेत आणि आज स्पेशली मॅडम होते ना, एक नंबर आहे, एक नंबर. म्हणजे एकदम आईसारखं त्यांनी सांभाळलं. गेल्या टायमाला कोणच नव्हतं, आता इथे पूर्ण बरे आहेत, खूप जण आहेत
भरपूर आहे.
तुझ्या समोर तेव्हा होते का सगळे?
आणि झालं.
केस आहेत, केस आहेत.
आपके जैसे दिखते हैं फादर के जैसे. टू पॉइंट फाइव के जी है बेबी का वेट.
अरे वाव, ठीक आहे, फर्स्ट टाइम हा ना.
ठीक है, ओके, ठीक है बेबी, मदर साइड ही शिफ्ट करेंगे. हाँ, उसके साइड ही. ओके, ठीक है.
Thank you so much, thank you so much. खरंच तो मोमेंट आहे ना तो एकदम वेगळाच होता, कारण ज्या टायमाला तुम्ही आयुष्यामध्ये आपल्या रक्ताच्या नात्याला पहिल्यांदा बघता ना तो सीन खरंच डेंजर असतो. ॲक्च्युली आम्हाला असं वाटलेलं की सकाळ वगैरे असं पाच सहा तास वेट करावं लागेल, बट खरंच डॉक्टरांना खूप मानलं पाहिजे. मी या डॉक्टरबद्दल डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स देईनच, बट डॉक्टरनी आहे ना खूप मस्त प्रयत्न केले. परत एकदा मुलीचं बाप झालं, दोन मुलगी झाल्यात. आणि आमचं उद्दिष्ट तुम्हाला क्लिअरली सांगतो, आमचं उद्दिष्ट हाच होता की जेणेकरून मुलगा मुलगी काही असो पण एखाद्याला एक दुसऱ्यांना सपोर्ट असावा, हे आमचं उद्दिष्ट होतं, ते आम्ही साध्य केलं. आणि देवाची खूप कृपा आणि खरंच स्वामींनी चमत्कार केला, खरंच स्वामींनी चमत्कार केला. आणि दोन कॉर्ड होते आणि ऑपरेशन ऑलमोस्ट कंपल्सरी होतं, पण स्वामींचा नवस सक्सेस झाला. समीक्षा परत एकदा मुलगी, <laughs> पण नॉर्मल झालं, मेन महत्वाचं आहे. <laughs> बहिणी मुलगी झाली. <laughs>
काही पण होऊ दे आपल्याला काय.
होऊन दे, काय नाही.
हा आमचा उद्दिष्ट तो एकाला एक सपोर्ट.
हा बस.
<laughs> आतमध्ये आतमध्ये. आणि ऐका ऐका, आत्ता जस्ट मुलीला बघितलं, सेम माझी कॉपी. <laughs> चला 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 चला, आमच्या मेन महत्वाच्या व्यक्ती आलेल्या आहेत, आमच्या वहिनी. लगेच लगेच आम्हाला स्वतःला अरे पहिला आवाज, <laughs> क्या बात है. <laughs> समीक्षा, काय फिलिंग आहे समीक्षा?
त्यांचेच कपडे देणार. घे घे व्हिडिओ काढ.
कुठे ठेवायचे तुला?
विश्वास होत नाहीये की एवढा पटकन आम्ही चेक करायला आलो आणि डिलिव्हरी पण झाली.
गाडीने, ट्रेनने आले.
नाही, रिक्षाने आली.
अक्का पण आलेले आहेत, वहिनी पण आलेल्या आहेत. काय म्हणणं आहे सगळ्यांचं?
खूप आनंद आनंद आहे. लक्ष्मी आली, नॉर्मल डिलिव्हरी झाली महत्वाचं आहे.
नॉर्मल डिलिव्हरी झाली हे फार महत्वाचं आहे.
व्यवस्थित नॉर्मल झाली ना.
आणि लक्ष्मी आली, दुसरी पण लक्ष्मी आली. काय ना, आम्ही आनंद स्वामी
स्वामींनी चमत्कार केला पण.
बर्थडे टेक आली.
स्वामींकडे आली मी, स्वामींकडे जायचंय मला परत आता.
दोघींची बर्थडे टेक आली.
हा, पाच तारीख.
बघ ना, एकच पाच तारीख आली. हे जे पट्टा बांधतो हमेशा पट्टा.
परत एकदा दिदी झाली तू आणि आता तू पहिल्यांदा तुझ्या बहिणीला बघणार. कसं वाटतंय? <laughs> चला, सॉरी सॉरी.
ये ए बाबू वाजव.
चला, आता आपण जातोय पहिल्यांदा निवा पहिल्यांदा बघणार आहे.
मम्मीला भेट बाबा, मम्मीला भेट.
<laughs> पहिल्यांदा निवा तिच्या बहिणीला बघणार आहे.
समीक्षा किती रडली आहे, समीक्षा किती रडली आहे.
ये अरे बाबू,
ते पहिलं तसं.
अरे तुझ्यासारखी आहे ना
सोनू, मम्माला भेट, मम्माला भेट.
बाबू, पहिल्यांदा तुझी बहीण. अरे वा, कसं आहे
सेम.
बाबू, कसं वाटलं? खरंच हा सण म्हणजे खूप आम्ही वाट बघत होतो की निवा कधी आपल्या बेबीला पहिल्यांदा बघणार. हा बाबू, ये आली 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 आमची बेबी आली परत एकदा. बघा, हा सण फार फार महत्वाचा आहे आणि हा तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये कधी असा क्षण येण्याची वाट बघत असाल ना तर तुमच्या पण आठवणी ताज्या होतील.
बेबी कर बेबी.
<laughs> ॲक्च्युली तिला भाऊ पाहिजे होता, पण बेबी झाले तरी सुद्धा ती खुशच आहे. ठीक आहे, ते आपल्या हातात नसतं. सो खूप बरं वाटतंय आता. वाजलेत बरोबर पावणे अकरा. खूप लोकांचे फोन आले मला आणि खरंच दोन मुलींचा बाप होणं <laughs> जबाबदाऱ्या पण वाढल्या आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली हे फार महत्त्वाचं आहे. आणि हॉस्पिटलमधला काय क्षण असतो, वेटिंग पिरियड कसा असतो आणि फॅमिली आल्याच्यानंतर काय रिॲक्शन असते ते या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असतील. नक्कीच तुमच्या पण आठवणी ताज्या झाल्या असतील किंवा पुढे येणाऱ्या ताज्या आठवणीसाठी तुम्हाला पण एक आयडिया मिळाली असेल. तर हा व्हिडिओ एक दाखवण्याचा प्रयत्न होता. सो आम्ही घेतलेली एक छोटीशी रूम, सेपरेट रूम. हां
तिला पाणी वगैरे सगळं द्या.
निवा, हे आहे छोटीशी रूम आपली सेपरेट. इथे दोन दिवस घर आहे. का
तिची मम्मीकडे द्या.
थोडाफार एक्स्ट्रा करून आपल्याला असा वेगळा रूम भेटतो म्हणजे नातेवाईकांना पण त्रास नाही.
नको नको, तू बोलू नको, जरा शांत.
सेपरेट.
जरा बदलून घेऊया.
आता कोण घेणारच?
तिने बघितलं.
वैद माऊ <laughs> पहिली भेट.
गेली.
तर मित्रांनो, आता जवळजवळ साडेतीन महिने झालेले आहेत आणि ह्या व्हिडिओचा एंड मी साडेतीन महिन्यांनी करतोय. खूप काही गोष्टी घडल्या पिरियडमध्ये, त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला हळूहळू येतील, शॉकिंग व्हिडिओ पण असतील. तर ॲक्च्युली दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत की आम्ही जे वेटिंग पिरियड होता ना, तो एका म्हणजे वडील वडिलांचा किंवा तो जो वेट वेट पिरियड असतो ना, तो किती एकदम एक्सायटेड असतो आणि तेवढाच टेन्शनवालासुद्धा असतो. का होईल, कसं होईल, काय प्रॉब्लेम होईल की नाही. आणि खरंच मला परत एकदा सांगायचं आहे की डॉक्टर रिधिमा शेट्टी, त्यांचा मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळं देईनच, प्लस तुम्हाला इकडचा मोबाईल नंबर पण तुम्हाला येतो त्यांचा. तर ॲक्च्युली एवढा Best Doctor आहेत ना ते. <clears throat> ह्याच्या आधी आम्ही पहिली प्रेग्नन्सी आहे ना आशिष हॉस्पिटलमध्ये केली आणि त्याचा रिव्यूज आणि त्याचा एक्सपिरियन्स आम्हाला एकदम एकदम खास नव्हता. जेणेकरून स्पेशली उदाहरण द्यायचं झालं की त्या टायमाला कोविड होता एकदम स्टार्टिंग स्टेजला, तर त्यांनी तर डायरेक्ट हात वर केले, त्यामुळे आम्ही तर कधी रेकमेंड करणार नाही. पण रिधिमा शेट्टी यांनी जी वाईफला जी गोळ्या दिल्या, काही प्रोटीन्स वगैरे, त्या गोळ्यांना खरंच त्याचा इफेक्ट खरंच आमच्या म्हणजे या बाळावर पण नक्कीच झाला आणि प्रेग्नन्सी पण खूप चांगली आली. आणि ह्या प्रेग्नन्सीमध्ये दोन कॉर्ड होते गळ्याच्या भोवती, दोन कॉर्ड, त्यामुळे ऑपरेशन ऑलमोस्ट सिझरिन करावं लागलं असतं. पण रिधिमा शेट्टीने लास्ट मुमेंटला ती नॉर्मल डिलिव्हरी केली, तर त्यासाठी खूप खूप thank you डॉक्टरचे. तर तुम्हाला पण कधी जर असे प्रेग्नन्सीचे तुम्हाला सजेशन घ्यायचं असेल किंवा त्यांच्याकडे जायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करू शकता, कारण खूप चांगली डॉक्टर आहे. Hospital इकडे जवळच आहे, प्रायव्हेट Hospital आहे, तर तिथे त्या बसतात आणि दुर्गा Hospital पण चांगलंच आहे. तर चला व्हिडिओ इथेच थांबवतो आणि हा खूप महिन्याच्या नंतर व्हिडिओ आला आहे, तर होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या जुन्या आठवणी पण ताज्या होत्या. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बाय.